क्लिनिंग ड्राईव्ह आपल्या आपल्या शरीराचा रोजचा ठरलेला असतो, त्यासाठी तुम्ही इंड्यूस करायची गरज नाही आहे. तो कमी जास्त होऊ शकतो. ओके, डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस कधी चालू होते? रात्री साधारणपणे 10-10:30 नंतर ती चालू होते, ती पहाटे 6:30पर्यंत चालू असते. या कालावधीमध्ये लिव्हर डिटॉक्सिफिकेशन चालू असतं, किडनी डिटॉक्सिफिकेशन चालू असतं. हे सगळं फिल्टर होत राहतात. आपल्या आतड्यांची हालचाल होत असते. आपलं आतडं एका जागी स्तब्ध बसलेलं नसतं. There is continuous movement known as peristaltic movement. तर ती सतत होत असते. मग ही सगळी प्रोसेस चालूच आहे. ती का बंद पडते? कारण आपल्या झोपेच्या वेळा बदलत आहेत. आपण ब्ल्यू लाईट खूप जास्त कन्झ्युम्शन आहे. आपण रात्री झोपेची वेळ झाल्यानंतर आपल्याला डार्क एन्व्हायरमेंट असणं गरजेचं आहे. म्हणजे कुठलाही प्राणी किंवा पक्षी सनसेट झाल्यानंतर जागा नसतो, तो झोपतो. आपण एवढे एकटेच मनुष्य प्राणी असे आहोत की आपण लाईट लावून लावून जागे राहतो. ओके, आणि त्याचबरोबर ब्ल्यू लाईट, मग मोबाईल असेल, तुमचा आयपॅड असेल किंवा तुमचं स्क्रीन, कुठलीही स्क्रीन, TV असेल, तर तुम्ही जेव्हा जागे राहताय तेव्हा तुमच्या ऑर्गन्स कन्फ्यूज होतात. लिव्हर, तुमची किडनी, तुमचे पॅनक्रियाज कन्फ्यूज होतात की अरे आपल्याला डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस चालू करायची आहे का काम करत राहायचं आहे. आणि मग अशा वेळेस काय होतं, अशी पण लोकांची जनरल टेंडन्सी असते की रात्री उठून फ्रीज उघडून त्यातलं काहीतरी खाणं किंवा खूप रात्री 12:30-1 वाजता काहीतरी बाहेरून मागवून खाणं. हे नाही करायचं आहे. रात्री संध्याकाळी 7:30-8 नंतर जेवण काहीच नाही करायचं आहे, फक्त पाणी पित राहायचं आहे, जरी तुमची नाईट शिफ्ट असली तरीही. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की तुमची झोप डिस्टर्ब होणार आहे, पण ॲटलिस्ट गटला तरी डिस्टर्ब करू नका, एवढं तरी करू शकता. ओके, सो detox वॉटर किंवा डिटॉक्स कुठली पदार्थ घ्यायची गरज नाही आहे. प्रोसेस्ड फूड कमी करणं, अन्न चावून चावून खाणं. बऱ्याच वेळा अशी लोकं असतात की they are a fast eaters, ते खूप फास्ट जेवतात. सो लाळ हे जे पहिलं एन्झाईम आहे ते मिक्सच होत नाही. त्यामुळे घास व्यवस्थित चावून चावून जेवणं, जेणेकरून पचन चांगलं होईल आणि पचन चांगलं झालं की पुढे प्रोसेस आपली चांगली व्हायला चालू होते. त्यामुळे व्यवस्थित क्लीन इटिंग करणं, रिफाईंड फूड टाळणं, अन्न व्यवस्थित चावून चावून जेवणं आणि जेवणाच्या वेळा पाळणं, हे एवढं जरी केलं तरी शरीराची डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस अगदी सुरळीत चालू राहणार आहे. वेगळा काहीही तामझाम करायची गरज नाही आहे.